प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे वयाच्या अडतीसव्या वर्षी कॅन्सरमुळे मरण पावली आणि तेव्हापासून सगळा maharashtraच नाही तर संपूर्ण भारत हादरलाय. एकाच गोष्टीची चर्चा चालू आहे, आपल्याला कॅन्सर झाला तर काय करायचं? पण या रोगावर अजून औषध का तयार झालं नाही? शास्त्रज्ञ झोपा काढतात का मग, असं लोक बोलत आहे. सरकार पण या गोष्टीवर का बोलत नाही? पण आता घाबरू नका, एका ऐंशी वर्षांच्या आजोबांनी शोध लावलाय. हा शोध बघून शास्त्रज्ञ हादरून गेले. ते आता या आजोबांशी चर्चा करत आहे. पण सर्वसामान्य माणूस अजून घाबरू नाही, कारण हा कॅन्सर होतो आणि झाला तर काय करणार? सर्व लोक घाबरून गेले. आता आपल्याला झाल्यावर काय करायचं? लोक अडेवानी कोणालाही विचारत आहे, याला औषध आहे का? पण या आजोबांनी शोध लावलेल्या एका गोष्टीमुळे तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही. ही वस्तू तुमच्याच घरात आहे. आम्ही तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे, तेव्हा पेन आणि कागद सोबत ठेवा. ही गोष्ट सांगितली तर कॅन्सर हा आजार परत आपल्या आतड्यात शिरणार नाही. पण हा आजार का होतो याची संपूर्ण राज्यात फक्त हीच चर्चा सुरू झाली. कसे निरोगी लोकांना देखील कॅन्सर होतोय? आणि मग हाच प्रश्न जाणून घेण्यासाठी संशोधन सुरू झालं. अचानक एक घरगुती पदार्थाबद्दल संशोधन समोर आलं, ज्या पदार्थाला कॅन्सर घाबरतोय. होय, एक छोटासा तुकडा जरी खाल्ला तरी आयुष्यभर कॅन्सर अंगावर येणार नाही. तुम्ही मनसोक्त जीवन जगू शकता, फक्त घाबरू नका. हा पदार्थ शोधायला या आजोबांना खूप त्रास झाला. तुम्ही पदार्थ एकदाच खाल्ला तर परत कॅन्सर होणार नाही. हा पदार्थ शोधायला ऐंशी वर्ष वयाच्या एका आजोबांनी लाखो रुपये खर्च केले, तेव्हा त्यांना कुठे समाधान लाभलं. लाखो रुपये खर्च करून बरा न झालेला त्यांचा कॅन्सर घरगुती पदार्थामुळे बरा झाला. पण हा एक चमत्कारच होता. त्याच्याबरोबरच लाखो लोकांचे आजारही या पदार्थामुळे बरे झाले. ते या आजोबांनी सांगितलं. हा पदार्थ प्रत्येकाच्या घरात आहे, पण लोकांना माहीत नाही, कसा खायचा हे माहीत नाही. जेव्हा आजोबांनी स्वतः खाल्ला त्यांचा कॅन्सर बरा झाला, रक्ताच्या गठुळ्या फुटल्या. त्याचबरोबर आपल्या आतड्यातले दहा वेगळे आजारही कायमचे बरे झाले. या आजोबांनी एक अशी गोपनीय पद्धत शोधली जी त्यांनी गावातल्या लोकांना दिली आणि संपूर्ण गावात चमत्कार झाला. आता गावातील लोक खूप आनंदात आहे. डॉक्टर या गावातील लोकांची रिपोर्ट्स पाहून स्तब्ध झाले. संपूर्ण देशात हे गाव व्हायरल झालं, कारण या पदार्थाच्या सेवनानं लोकांचं आयुष्य बदलून टाकलं. या आजोबांना खूप जुना कॅन्सर होता. सतत चक्कर येत होती, थकवा लागत होता, बसताना उठताना सारख्या मुंग्या येत होत्या, हृदयात मोठमोठे ब्लॉकेज होते, मोठ्या प्रमाणात शुगर होती, बीपी, कोलेस्ट्रॉल, रक्ताच्या गुठळ्या, हाडाचे आजार, नसांची कमजोरी, अंगातून सारख्या वेदना, अशा तब्बल शंभरपेक्षा जास्त आजार या आजोबांना होते. आजोबा मरणाच्या उंबरठ्यावर होते, पण त्यांनी त्या पदार्थाचा एक छोटासा तुकडा एका विशिष्ट पद्धतीने खाल्ला आणि त्यानंतर भयानक परिणाम घडले. डॉक्टरही स्तब्ध झाले. सखाराम बाबा नावाचे हे आजोबा एकटेपणाने राहत होते. त्यांची पत्नी काही वर्षापूर्वी मृत्यू पावली. त्यांच्या मुलांनी त्यांना घराबाहेर काढले. त्यामुळे त्यांनी मुलांची आर्थिक मदत नाकारली होती. वय वाढल्यावर शरीर हळूहळू खचत चाललं होतं, मन खचलं होतं. दोन तीन वर्षापूर्वी नसांमध्ये वेदना सुरू झाल्या. सतत चक्कर येत होती, थकवा लागत होता, बसताना उठताना सारख्या मुंग्या येत होत्या. हळूहळू संपूर्ण अंगात वेदना होत होत्या. अचानक त्यांना कॅन्सरचा पहिला सिग्नल भेटला, पण त्यांना माहीत नव्हतं हा आजार इतका गंभीर आहे. हातपायामध्ये मुंग्या येऊ लागल्या, शरीर सुन्न झालं, थकवा लागला. थकवा इतका की चालणंही कठीण झालं. रक्तामध्ये गुठळ्या तयार होऊ लागल्या.
डॉक्टर म्हणाले, शहरात जा, मोठं ऑपरेशन करा, महागडे औषधं खा. पण पैसे नव्हते, शरीर कमजोर आणि कॅन्सरचा धोका प्रचंड. मृत्यू जवळ येत होता. बाबा देवाचं नाव घेऊन जीवन जगत होते. अचानक त्यांना त्या रात्री आजोबांच्या आठवणीत त्या आजीची एक गोष्ट आली. आजी एका मसाल्याच्या डब्यात सर्व आजारांची औषध ठेवत होती. त्यांनी घरात जाऊन मसाल्याचा डबा उघडला आणि तिथे फक्त एकच पदार्थ शिल्लक होता. त्याचा अर्धा इंच तुकडा त्यांनी चुलीवर उकळत्या पाण्यात टाकला. पाणी उकळून लाकडं बाजूला केली, थोडं थंड होऊ दिलं आणि पाणी गाळलं आणि रात्री अर्ध्या अर्ध्या तासांनी ते पाणी प्यायला सुरुवात केली. अगोदर सतत चक्कर येत होती, थकवा लागत होता, बसताना उठताना सारख्या मुंग्या येत होत्या. त्यानंतर हे पाणी पिल्यानंतर हळूहळू संपूर्ण अंगातून वेदना कमी होत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर चमत्कार झाला. हातपायात मुंग्या नाही, अंगातील थरकाप थांबला, उलटी आणि रक्त येणं बंद झालं. कॅन्सरचा एकही खूण शिल्लक नाही. रक्तातील haemoglobin, sugar, B P, cholesterol, हृदयाची कार्यक्षमता सर्व सामान्य झाली. त्यानंतर डॉक्टर या आजोबांना पाहून स्तब्ध झाले. सखाराम बाबांनी डॉक्टरांना सांगितलं, हा पदार्थ दालचिनी आहे. डॉक्टरही चकित झाले. लाखो रुपयांच्या औषधांनी जे होऊ शकत नव्हतं ते दालचिनीमुळे झालं. नसांमध्ये ब्लॉकेज विरघळल्या, रक्तवाहिन्या मजबूत झाल्या, हृदय सुरक्षित झालं, डायबिटीज व बीपी नियंत्रित झाला, हाडे आणि सांधे मजबूत झाले, स्मरणशक्ती सुधारली, मेंदूची कार्यक्षमता वाढली, आतडे दुखणं बंद झाले, रक्ताच्या गुठळ्या थांबल्या आणि कॅन्सर गायब झाला. त्यानंतर आजोबांनी या गोष्टी गावात सांगितल्या. सर्व लोकांनी या पदार्थाचं सेवन केलं. आता सर्व लोक आनंदात आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या धमाल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.